शिरपूर वरवाडे नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत भूपेशभाई पटेल व चिंतनभाई पटेल यांच्या नगराध्यक्षपदासाठी ना नामनिर्देशन पत्रासह इतर अठरा इच्छुकांनी सदस्यपदांसाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्याची निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी चंद्रशेखर देशमुख आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत सरोदे यांनी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास प्रसारमाध्यमांना माहिती दिली. आतापर्यंत एकूण चो चोवीस नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. त्यात सदस्यपदासाठी अठरा तर लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी तीन नामनिर्देशन दाखल झाले आहेत. शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल व युवा नेते चिंतनभाई पटेल यांनी शक्ती प्रदर्शन करीत मोठ्या रॅलीसह भाजपातर्फे नामनिर्देशन दाखल केले. याशिवाय शहरातील इच्छुकांनी देखील नामनिर्देशन पत्र दाखल केले. आतापर्यंत शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अकरा प्रभागातून एकवीस नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले आहेत, तर लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी तीन इच्छुकांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले असून अद्यापही पाच प्रभागातून एकही नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले नाही. आता उरलेल्या दोन दिवसात शिंदे गट व महाविकास आघाडीकडून नामनिर्देशन पत्र दाखल होऊन आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिरपूर वरवाडे नगर परिषदेतील सोळा प्रभागातून एकूण बत्तीस सदस्य निवडले जाणार आहेत. निवडणुकीसाठी अजून दोन दिवस नामनिर्देशन दाखल करता येणार असल्याने कोण कोण इच्छुक उमेदवारी करणार याची उत्सुकता वाढली आहे. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.
विकास होतोय आणि इतकी सुवर्ण संधी असताना आपल्या गावामध्ये एक रेकॉर्ड करण्याचं काम जे नेहमी तुमच्याकडे आहे, एक तेहतीसच्या तेहतीस लोक आपले आले पाहिजे, ही जबाबदारी आपली. आम्ही सुद्धा सातत्याने स्पर्धा करत असतो. शिरपूरमध्ये नवीन काय झालं तसंच आम्हाला पण बनवायचंय. मी केलं की शिंदखेडावाला करतो, शिंदखेडावाला केलं की लगेच दुसरं धुळेवाला करतो, नंदुरबारवाला करतो आणि यांच्याकडनं शिकून बघून आम्ही सुद्धा करत असतो. इतका आदर्श हे काम त्यांनी उभं केलं. शेवटी बांधवांनो, आपल्याला पाहिजे काय की यांच्या माध्यमातून जी विकासाची गंगा आहे ती गंगा घराघरापर्यंत पोहोचते. तुमचा कोणता फिल्टरचा प्लांट करणारा अगरवाल होता, त्या इंजिनियरला मी माझ्याकडे घेत होतो, पण तुम्ही पुन्हा खेचून घेतलं. कसं बनवलं आमच्याकडे बी दाखवा. आणि असं एक एक गोष्टीचं उदाहरण आपण देतो. मग आपल्याकडे शिक्षणाची नगरी आपण उभी केली. या महाराष्ट्रामधले किती दूर दूरचे लोक, भारतामधले किती दूर दूरचे लोक हे इथे आपल्याकडे शिक्षणासाठी येतात. अगदी काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत आणि आसाम पासून तर द्वारकापर्यंतचे मुलं इथे शिकायला येतात. मला मुंबईमध्ये भेटत असतात. धुळे जिल्हा सांगितलं की ते म्हणतात, साहब हमारा बेटा शिरपुर में पढ़ रहा है, कुछ लगा दो. बोलो मतलब उधर उनका काम अच्छा जोरदार. एक शिक्षण नगरी इथे तयार झाली. जे शिक्षणाचं काम त्यांनी उभं केलं, शिक्षण महर्षी म्हटलं तर कमी.
त्यांचं ठरणार नाही की मुंबईमध्ये हजारो लोक, देशामधलं, देशाच्या बाहेरचे लोक फोन येत, प्रोटोकॉल मंत्रीला फोन येत की ऍडमिशन करना पडेगा आणि त्यांच्याकडे मोठे कडक नियम आहे की ऐसा रहेगा तो ही होगा. मैं म्हणतो, देखो, कागज ले लो, होता रहेगा तो ठीक है, नहीं होता रहेगा, कागज तो ले लो, वो भी समाधान हो जाएगा.